नमस्कार. मराठी भाषा गौरव डे एसे. स्टुडंटचं नाव रिया जोशी किंवा गार्गी किंवा सखी किंवा असं काहीही. Standard fourth, Chanakya English Medium School, Chiplun. काल मराठी भाषा गौरव डे होता. आमच्या स्कूलमध्ये पण तो बडी धूमधाम से सेलिब्रेट केला. माझी मराठीची टीचर बोलली की उद्या या टॉपिकवर एसे लिहून आणायला कंपल्सरी आहे. How boring. आम्ही सगळे प्रायमरीचे स्टुडंट्स ऑडीमध्ये जमलेले. श्राव्याला फर्स्ट रोमध्ये बसवली. मला खूप जेलस फील झालं. आमची प्रिन्सिपल मॅडम आणि सगळ्या ट्रस्टी लोकांनी लाईटिंग ऑफ लॅम्प करून फंक्शन स्टार्ट केलं. मग सेकंडरीच्या स्टुडंट्सनी एक श्लोक रिसाईट केला. माझी आजी मला रोज बोलते की श्लोक रिसाईट केला तर ब्रेनला स्टिम्युलेशन मिळतं म्हणून, पण मला ते श्लोक अँड ऑल सगळं जाम बोरिंग वाटतं. चीफ गेस्ट म्हणून एक पोएट होते. मराठीत त्याला कवी असा वर्ड आहे. How funny. आमच्या क्लासमध्ये एक काव्या नावाची मुलगी आहे, बट she is एकदम ढब्बू. त्या चीफ गेस्टची दाढी एकदम क्यूट होती. चीफ गेस्टनी खूप मोठं स्पीच दिलं, ते सगळं आमच्या डोक्यावरून गेलं. He said की मराठी लोक खूप शूर असतात. Shivaji Maharaj was very brave. आपण सगळेच शूर असायला पाहिजे. ते बोलले की प्रत्येकाचे वडील कसे शूरच असतात, बट माझा बाबा काही एवढा शूर नाही आहे. लास्ट वीक शेजारचे दोन अंकल पार्किंगवरून भांडत होते, तर माझा बाबा बोलला की आपल्याला काय करायचं आहे, आणि त्याने मला माझ्या रूममध्ये जायला सांगितलं आणि कार्टून बघ असं बोलला. मग त्या क्यूट दाढी गेस्टनी कणा अशी काहीतरी पोएम बोलली. टीचरनी एक्सप्लेन केलं की कणा म्हणजे स्पाईन आणि मराठी लोकांचा कणा एकदम स्ट्रेट असतो. संध्याकाळी आई बाबाला तेच बोलत होती की विकी कौशलने पण तीच पोएम शिवाजी पार्कमध्ये बोलली, त्यामुळे आई बाबा खूप खुश झाले होते. माझा बाबा बोलतो की मोठ्या लोकांची लाईफ स्टोरी खूप इन्स्पायर करते. त्याने मला मुद्दामून इंग्लिश मीडियममध्येच टाकलं आणि घरी पण तो सारखा मला इंग्लिशमध्येच बोल असा बोलत असतो. मी माझ्या बाबाला बाबाच बोलते आणि मॉमला आई. कधी कधी मी आमच्या घरी मेड येते तेव्हा ऐकते तर तिची चिल्ड्रन्स तिला मम्मी आणि वडीलना पापा बोलतात. मग मला खूप गावठी फील येतो तेव्हा. रात्री मी आजोबाला गुड नाईट बोलायला गेले. माझा आजोबा एकदम कूल आहे, त्याला सगळं चालतं, काय पण कसं पण बोला. आजी खूप मचमच करते. त्याला मी सगळी सेलिब्रेशनची स्टोरी बोलली तर तो मान हलवत बोलला, म्हणजे तशी पण त्याची मान कंटिन्युअसली डुगडुगच करत असते. तर आजोबा बोलला, प्रत्येकाला आपली मातृभाषा नीट यायलाच हवी and one must be proud of it. Mizo.
नेक्स्ट डे ऑफ मराठी भाषा गौरव दिन 2025. आजचा बोनस म्हटलं तर आजचा लघुलेख अगदी अपेक्षित आणि अगदी साच्यातला आहे, अगदी क्लिशे म्हणावा असा, पण सत्य परिस्थिती खूपशी तशीच आहे. बोनससाठी विनंती, मराठी भाषेसाठी, भाषेसंदर्भात आपण काहीही खारीचा वाटा उचलत असाल तर ते अवश्य कळवा. इतरांना ते प्रेरणादायी ठरावं. मात्र माझं शिक्षण मराठी माध्यमात झालं किंवा आम्ही घरी मराठीतच बोलतो या व्यतिरिक्त काही, हे एवढं अपेक्षितच आहे. नमस्कार.